मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली विधानसौधच्या परिषद सभागृहात पार पडत असलेल्या राज्यस्तरीय जागृती आणि देखरेख समितीच्या बैठकीत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी अधिकाऱ्यांना कठोर इशारा दिलाय. देवदासी प्रथा बंदिस्त आहे. कुठेही अशी प्रथा सुरू असल्याचं लक्षात आलं तर SP DC विरुद्ध कोणतीही तडजोड न करता कारवाई करा, असा मुख्यमंत्र्यांनी इशारा दिलाय. जातीय अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये आरोपींना सहज जामीन मिळत असेल तर ते तुमचे अपयश आहे. असे झाल्यास जातीय अत्याचार रोखता येणार नाही. गंभीर प्रकरणांमध्ये आरोपींना सहज जामीन मिळाल्यास अपील करून जामीन रद्द करून शिक्षा मिळवलेली प्रकरणे किती आहेत याचा तपशील द्या, असं मुख्यमंत्री संतप्त होत अधिकाऱ्यांना त्यांनी विचारलं. पोलीस विभागामध्ये सिनियरिटी लिस्टमधील उल्लंघनामुळे मागासवर्गीयांना अन्याय सहन करावा लागतोय. समितीसमोर तक्रार आल्यानंतर आणि आम्ही उच्च अधिकाऱ्यांचं लक्ष वेधूनही समस्या सोडवली जात नाही, असे का? ADGP admin योग्य प्रकारे वागत नाहीत, अशी तक्रार खासदार ई तुकाराम आणि आमदार नरेंद्र स्वामी यांनी केली आहे. त्यामुळे असंतुष्ट झालेल्या मुख्यमंत्र्यांनी हा विषय पुढील कॅबिनेट बैठकीत मांडण्याचे मुख्य सचिवांना निर्देश दिले. बॅकलॉग आणि पदोन्नतीच्या बाबतीत होणाऱ्या अन्यायाच्या चौकशीसाठी सब कमिटी स्थापन केली तरी समस्यांचं निराकरण न करता दुर्लक्ष का केलं जातं? सब कमिटीच्या अहवालांना किंमत नाही का, असा प्रश्न विधान परिषद सदस्य सुदाम दास यांनी उपस्थित केलाय. जातीय अत्याचाराच्या तक्रारी आल्यानंतर पोलीसच काउंटर तक्रार दाखल करून प्रकरण कमकुवत करत असल्याच्या तक्रारी आल्यास आम्ही सहन करणार नाही. अशी प्रकरणे आमच्या निदर्शनास आल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल. सर्वच विभागांनी पदोन्नतीमध्ये आरक्षणाचं काटेकोर पालन करावं. मागासवर्गीयांना संधी नाकारण्यासाठी अधिकारी कपटी योजना आखत असतील तर ते सहन केलं जाणार नाही. प्रत्येक विभागातील पदोन्नती प्रक्रियेत झालेल्या अन्यायाच्या तपासणीसाठी सर्वत्र पुनरावलोकन बैठक घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मुख्य सचिव शालिनी रजनीश यांना दिले. प्रत्येक 6 महिन्यांनी देखरेख समितीची बैठक घेणं बंधनकारक असेल. या बैठकीत अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणाचा आढळ झाल्यास सरकार कठोर कारवाई करेल, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. Bureau report, KMM Marathi, Belgaum.